शालेय परिपाठासाठी उपयुक्त बोधकथा क्रमांक त्रेपन्न. आजच्या बोधकथेचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो, कष्टाची कमाई श्रेष्ठ. एका नगरात दोन चोर राहत होते. प्रत्येक दिवशी ते चोरी करत आणि दोन हिस्से करून वाटत असत. एक हिस्सा स्वतःसाठी व दुसरा हिस्सा ईश्वराला देत असत. एका रात्री ते चोरीसाठी निघाले. बरीच भटकंती करूनही त्यांना चोरी करण्याची संधी मिळाली नाही. दोघेही थकून मंदिराच्या ओट्यावर बसले. तेथे त्यांना एक संत भेटले. संतांनी त्यांना परिचय विचारला तर त्यांनी स्वतःबाबत खरे सांगितले. हे ऐकून संत म्हणाला, तुम्ही जे करत आहात ते चांगले की वाईट आहे यावर कधी तुम्हाला तुम्ही विचार केला आहे? चोर म्हणाले, आम्ही करत आहोत ते चांगलेच असणार, कारण चोरी करून आम्ही जे धन किंवा वस्तू प्राप्त करतो ते आम्ही दोन भागांमध्ये वाटतो. एक भाग आम्ही स्वतःकडे ठेवतो आणि दुसरा भाग ईश्वराला त्याच्या चरणी आम्ही अर्पण करतो. तेव्हा त्या संताने आपल्या झोळीतून एक जिवंत कोंबडा काढला आणि त्यांना देत म्हणाला, आज तुम्ही चोरी करू शकला नाहीत, त्यामुळे निराश वाटत आहात. हा कोंबडा ठेवा, याचे दोन हिस्से करा, एक स्वतःसाठी ठेवा आणि दुसरा ईश्वर शरणी ठेवा. दोघेही चोर आश्चर्यचकित झाले. संतांच्या बोलण्याचा आशय समजून म्हणाले, महाराज, इथून पुढे आम्ही चोरी न करता कष्टाची कमाई करून खाऊ आणि त्यातील एक हिस्सा ईश्वरचरणी ठेवू. दोघेही संतांना नमस्कार करून निघून गेले. विद्यार्थी मित्रांनो, या बोधकथेचं तात्पर्य एकच निघतं, पापाची कमाई असंतोष आणि दुःखाचे कारण बनते, तर कष्टाची कमाई मानसिक सुख, शांतता आणि आत्म्याला सुख देते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही बोधकथा आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, नक्की शेअर करा.